शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव. कापूस दरामध्ये आज फार काही बदल नाही आहे, मंदी कायम नाही आहे आणि तेजी पण कायम नाही आहे. म्हणजेच थोडक्यात मार्केट जे आहे आजच्या कंडिशनला स्टेबल आहे. तर नक्की काय बाजारभाव आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असंच रोज नवनवीन माहिती तर मिळेलच, परंतु कापूस बाजारभावाबद्दल अचूक अपडेट रोज मिळत राहील. तर मित्रांनो, आज आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आजचं जे गठन मार्केट आहे हे आहे त्रेपन्न हजार आठशे रुपये. अर्थात मार्केटमध्ये काही बदल झालेला नाही आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, जर मार्केट इथून स्टेबल होत असेल तर इथून पुढे आपल्याला तेजी पाहायला मिळू शकते. बराच वेळा काय होतं की मार्केट खाली येतं आणि खाली आल्यानंतर कमीत कमी जवळजवळ एक आठवडाभर मार्केट त्याच पोझिशनला राहतं आणि पुन्हा एकदा तेजीचा खेळ जो आहे हा सुरू होतो. त्यामुळं काळजी करू नका, मार्केट उचलणार आहेच, त्यात काही वादच नाही आहे. परंतु सध्याची जी कंडिशन आहे त्यामध्ये थांबणं गरजेचं आहे. सर्वसाधारण मार्केट दर जो आहे सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे, सात हजार हा स्थानिक रेटमध्ये आहे, स्थानिक बाजारपेठ. आणि ज्या छोट्या मोठ्या जिनिंग्स आहेत तर त्या ठिकाणी सर्वसाधारण दोनशे तीनशे रुपये जास्त, म्हणजे सात हजार, सात हजार शंभर, सात हजार दोनशे. आणि ज्या मोठ्या बाजारपेठा आहेत तर त्या अगदी सात दोनशेपासून सात पाचशे, सात सहाशेपर्यंत दर आहेत. बाकी विशेष असं काही नाही आहे. आजही मार्केट स्टेबल आहे, त्यामुळे नक्कीच मार्केट वाढेल. आणि जर आज मार्केटमध्ये काही हालचाल झाली तर नक्कीच तुम्हाला त्याचीही अपडेट उद्या मिळेलच. त्यामुळे निश्चिंत राहा, अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील आणि कापूस बाजारभाव तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.